पुन्हा एकदा स्वागत आपल्या स्वर्गीय कोकण यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी व्हिडिओ करतोय. व्हिडिओ करायचं कारण म्हणजे आम्ही चाललोय आंब्याना, आंब्याना जातोय ना, काय भेटेल तो रानात फिरणार आता जरा.
रानात.
हे पोरं आलेत गावाला, लग्न आहे आमच्याकडे परवाला, त्यामुळे पोरं आलेत. आता मी आहे, बंटी आहे, गोलू, अजून कोण रावल्या, समर्थ आणि रुपयादा.
समर्थ दत्त्या.
मुंबईतून दाखवतो तुम्हाला, चला. हे बघा मुंबईकरी बघा, हा मुंबईकरी पळाले आतमध्ये घरात. <laughs> हे हा बघ, हा बघ, हा कोण, हा कोण, हा घाबरला.
याला पकड, याला पकड, हे घे घे घे, पकड याला. हा कोण, घे याला पकड, हे पकड पकड पकड.
लवकर कुठे गेला?
काय
चला दाखवतो पुढे. मित्रांनो थांब ना.
बघतोस काय रागानं?
तर मित्रांनो आपण आलोय बघा, पहिले पण आलो होतो इथे आंब्यावर. लागलाय आंबा मेला, पण तो कच्चा आहे, पिकलाय नाही अजून तो. मित्रांनो आंबे हे बघा, ही पोरं आहेत.
आयो, मी आंब्यावर आलोय.
आता आम्ही 5 जण आहो. आंबा बघा लागलाय किती, तो दिसतोय की आंबा लागलेला लागलाय, पिकलाय नाही पण जाम लागलाय आंबा. मित्रांनो त्यावेळेला पण आपण इथं आलो होतो ह्याच आंब्यावर, ह्या वर्षी पण खूप लागलाय, पण अजून तरी काय ते नाही. हे बघा, हा ये फोडला फोडला, हा मला मारणार आहे.
काय रे, ह्याला सांग तू बघून दगड मारू. ए ह्याला सांग दगडा नको मारू.
बोला
माहितीये ना गोलूचा डोका फोडला नव्हता, चिंचव दगड मारता मारता या गोलूच्या डोक्यात मारला होता.
कोणी आहे ना,
हा तूच का, चल.
चल
काय
व्हिडिओ करतोय. हा बघ काय करतात आहे,
काय परिस्थिती आली ना.
रस पाचतोय.
मी आंबा नाही माहिती.
रस नाही, चीक त्याला पाजला आणि रस स्वतः पियाला.
देखना
येडा बनवला ना समोर तुला.
ये गद्दारी किया.
गद्दारी करबे हा.
गोड आहे.
काय
आता तू एक चाव, आता नंतर मी एक चाव. अरे बाबा,
हो ना. नो, आता आपण आलोय कुठे रे?
आपण नाही शाळेत
शाळेच्या इकडं.
मठात.
मठात
कुठे? जिगरी यार, बघ कसं दोघांनी चिपकून चालतात.
लंगोटी यार.
लंगोटी यार. व्हिडिओ तर बघितले असेल तुम्ही.
तू लंगोटी यार.
आंबे ते लागलेच नाही कुठे, आम्ही फिरताच आहे फक्त. कुठे झालं खिशात आहे दाखव
चालू नाही किशन.
मग. तर मित्रांनो आंबे नाही भेटले, पण आज ना लागले ते बघा.
आज
दाखव नका, तू दिसतोस आहे पहिला. तोड.
गाईस हे बघा.
बघ करवंदा,
करवंद पण आहे ते बघा, करवंद पिकलीत नाही बा.
बघ इथं
हा हो पिकलीत पिकलीत. थांब, मला करवंद खायचे आत नाही नको.
काल टप भरून आणलेलं कर.
काय सांगतोस मग? सुकट टाकला, सुकट टाकला की आंबा नाही भेटला, आता भेटला आम्हाला अलू.
पप्पू आता
अलू दाखव.
तुकडा का?
दाखव लवकर अलू.
दे दे.
केळा दे.
अळू.
अरे हा घे.
अलू अलू.
हा इथं अलू आहे. अलू. अरे तुम्ही खाता अलू? मी नाही खात अलू पण. <laughs> अरे तिकडे जा, तिथं जाम लागलं असतील.
अलूची वसली पण नाही काय.
आलूची ओसरी मस्त खायला मला आवडते.
माझी अलूपासूनच बनते.
तिथं रस्त्यावर ना तोडली ना तो अलू शाप बांधीन तो.
नाही, आताच पाणी दे. तीन तीन आहेत.
ती किती आलू घेतले एवढं जमवलंस? हावरा आहे आणि हावरा आहे.
मला मी त्यांना पण देणार आहे प्रत्येक होता. मग तुम्हाला आलं नाही पुढे. काय
हावरा आहे, हावरा आंब्याला बघा. हावरा आंब्याला एक नंबरचा.
एक थांब, एक डाळ.
एक डाळ म्हणून बघा केवढा केला
गोड्या मेल्या जाम भारी आहे.
हा भारी आंबा आहे आबू, तू मस्त माझा.
ह्याला उगाच सांगितला गोड आहे, आंबट नाही.
तर मित्रांनो आता आम्ही आलोय बघा आमच्या विहिरीकडे. मी कुठून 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 फिरत आलोय इथे. हे बघा तिकडून असा पूर्ण गोल वलसा मार तिकडे आलोय, पण आम्हाला एक पण आंबा नाही भेटलाय.
राहुलचा पाडा पडलेला माहिती का दुपारचा? पावसाळ्यात तेव्हा विहीर भरलेली होती ना,
आंबा भेटले थोडीशी खाल्लीन राहुल आणि विहिरीत पाणी आहे की बघतो, मस्त आहे पाणी. माझा मोबाईल पाडतील.
तेव्हा पाडा गेलेला आणि पोहत होता अर्धा तास आणि यांना माहितच नाही, जाला फाडून गेला होता आतमध्ये. उदलेत आला तो.
हाय पाणी. अरे काय रे काय, आम्ही आलोय आंबे खाऊन, आंबे काय भेटलेच नाही. हा बघा काय पडलाय,
चांगला मित्रांनो हा पडला.
नाटकी रे एकदम.
नाटकी जाम करतोय, पड लागलाय तरी पण आता मी पडला. आम्ही चाललो खेळायला. तर व्हिडिओ संपवतो इथं. आम्हाला काय आंबे नाही भेटले, आम्हाला काय भेटले फक्त कर्द भेटली, आलू आलू भेटले आणि आज नाही भेटले.
अलू. काय भेटलं अलू.
<laughs> तर व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण व्हिडिओ बनवत राहू, कारण का 2-3 दिवस आहेत पोरं तोपर्यंत व्हिडिओ बनवायच्या, नंतर पुन्हा बंद होतील.
आज घुबड्या चाललाय पोळी बघाय.